नमस्कार मित्रांनो, आज 31 डिसेंबर 2024 वर्षाच्या शेवटच्या दिवशी शाळेला निघालो असताना हिरवाईवरती आज धुक्याने जी काही चादर नटलेली आहे, संपूर्ण निसर्ग हा इतक्या सुंदरपणे खुललेला आहे की जणू काही डोळ्यांचं पारणं फिटलेलं आहे. आणि या रम्य अशा वातावरणात आम्हाला शाळेत जाण्याची जी काही ओढ आहे, पण आमच्या गाडीचेही चाकं पुढे सरकत नाहीये. इतकं सुंदर असं जे वातावरण आहे, या वातावरणाचे आम्ही साक्षीदार, मी आणि माझे मित्र आहिरे सर, आम्ही या प्रत्येक गोष्टीचा एक बारकाईने आम्ही आनंद घेतो आहोत. आणि समोर कुठलाही व्यक्ती, झाड, पक्षी आम्हाला दिसत नाहीये. इतकं सुंदर. समोर आमची आता शाळा अगदी जवळ येते, मात्र हे धुकं इतकं सुंदरपणे छान, अगदी असं सुंदर असं वातावरण आहे. छान आम्हाला छान अगदी आम्ही एक्सप्रेस करू शकत छान असं वातावरण आहे. समोर आमच्या शाळेचं नंदाळ्याचं सुंदर असं गाव, मनुमातेचा बोर्ड. गावामध्ये आम्ही आता प्रवेश करतो आहोत. आमच्या शाळेचे विद्यार्थी, गावातले नागरिक, समोर बघा वन्यजीव सुद्धा, कुत्रे सुद्धा छानपणे ह्या वातावरणाचा आनंद घेत आहेत. म्हणजे संपूर्ण प्राणी असू देत, पक्षी असू द्या, प्रत्येक व्यक्ती ह्या सुंदर अशा वातावरणाचा एक छानपणे आनंद घेतो आहोत. सकाळचे 7 वाजून 20 मिनिटं झालेले आहेत. मात्र बघा आमचे विद्यार्थी, हाय करा, छानपैकी आम्हाला हात देत आहेत आणि या वातावरणाची ओढ त्यांनाही. बघा वाटसरू निघालेले आहेत पायी दिंडीला. समोरून गाडी येते आहे, मात्र त्या गाडीचा फक्त लाईटामुळे आम्हाला समजतं की समोर गाडी आहे. छान असं वातावरण. आम्ही आमच्या गावाच्या पुलावरून आता प्रवेश करतो आहोत. गाडीही नाही म्हणते पुढे जायचं. छान असं हे वातावरण आहे. गाव येतंय. सकाळची जी लगबग आहे, बाबा छानपणे झाडून झाडत आहेत. महिला भगिनी या सकाळच्या वातावरणात त्यांच्या कामाला जी दिवसाची सुरुवात आहे. दूधवाले, आमच्या शाळेची मराठी शाळा, चिमुकले छान, अगदी सुंदर वातावरण गावातलं, जे काही आपण म्हणतो निसर्गाचा जो काही देखावा आहे, छोटे छोटे पिलू, छोटे छोटे बालक, गावातले नागरिक, तर समोर तो सूर्यनारायण अगदी आम्हाला हाक देतोय, पण त्याचंही दर्शन आम्हाला होत नाहीये. छान असं वातावरण आहे आणि आता काय बोलावं हा प्रश्न आमच्या डोळ्यासमोर येतोय. अगदी सुंदर असं हे वातावरण आणि तो समोर सूर्यनारायण मात्र त्यालाही या धुक्याने पूर्णपणे झाकून टाकलेलं आहे. आणि आमच्या शाळेची इमारत, टुमदार अशी आमची शाळेची इमारत. आणि बघा, सुंदर आमचे विद्यार्थी, परिपाठ चाललाय. छान असं वातावरण आहे. आमचे सहकारी मित्र. चलो, धन्यवाद. बाकी नंतर बोलूयात.